नमस्कार मित्रांनो, काल नगरमध्ये कुस्तीचा आखाडा पार पडला आणि त्या कुस्ती सामन्यामध्ये कुठेतरी कुस्तीला गालबोट लागला. मित्रांनो, खऱ्या अर्थाने कुस्ती हा पैलवानांचा आखाडा मानला जातो आणि कुस्ती ही मान सन्मान मिळवून देण्याची जिन्नस असते. मित्रांनो, कुस्ती ही कुस्ती असते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण काल कुस्तीमध्ये गैरप्रकार घडला, जे पंचांनी निर्णय दिला. कुणा कुणाला वाटलं बाबा मित्रांनो तो निर्णय बरोबर दिला पंचांनी. कुस्तीचे काही बेसिक नियम असेल, आता आम्ही सांगू नाही, आम्ही त्या क्षेत्रात नाहीत. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने कुस्ती म्हटलं की पंचांनी बी कुठल्याही पद्धतीने न पार्टनरशिप करता अं, पुढचं कोण उमेदवार आहे हे न बघता डायरेक्ट रिझल्ट जाहीर करायचं म्हणजे कुठेतरी ज- चुकीचं वाटतंय का? काल Shivraj rakshe आणि मोहोळमध्ये कुस्ती झाली. मित्रांनो, तुम्ही नीट पहा, मी पंचवीस तीस बारा व्हिडिओ ज्या बघितला, कारण मला माहीत होतं मला व्हिडिओ करायचा आहे, उद्याही मला लोक ट्रोल करणार आहेत. मी पंचवीस तीस बाऱ्या व्हिडिओ बघितला, मीडियासुद्धा बघितला, पण मला वाटत नाही Shivraj rakshe पूर्णपणे पाठीवर पडले होते. ते जेव्हा संपूर्ण पाठीवर पडतात तेव्हा कुस्ती जाहीर मानली जाते, म्हणजे तिथं कुस्ती निकाली होते. तुम्ही जर त्यांचा एक खांदा टेकलेला आहे, एक खांदा जर टेकलेला नाही तर बाजूला होता कसे मोळ झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण शिवराज राक्षेंवर सुद्धा कुठेतरी अन्याय झाला आणि जर अशा पद्धतीने कुस्ती होत असेल तर इथून पुढे येणारी तरुण पिढी तालमीत उतरणार नाहीत. मित्रांनो, मग मला एकच सांगायचंय, पंचांना एक सांगायचंय, काल त्या कुस्तीमधून एकच शिकण्यासारखं आहे. तीन वर्ष तर त्यांना निलंबित केलं, पण त्या कुस्तीची अहिल्यानगरची आमची बदनामी झाली आणि बदनामी तर होऊन पैलवानाच्या पदरात सुद्धा निराशा पडली. तर मला एकच सर्वांना सांगायचं असतं, सगळ्यात तर राजकारण आणलंय, कुस्तीच्या आखाड्यात तरी राजकारण आणू नका. तेवढीच बाजू सेफ राहिली तेवढी तरी सेफ बाजू राहू द्या. पैलवान तिथं घाम गाळतात, तालीम करतात, ते न पैसे देऊन शरीर विकत मिळत नाही, कष्टच घ्यावं लागते, मेहनत घ्यावं लागते. हा, तर मग मला एकच सांगायचं आहे, जे प्रामाणिकपणे कुस्ती खेळत आहेत तर त्यांना प्रामाणिकच बक्षीस मिळालं पाहिजे. जे चिटपट करतायत ना तर खरं मग कोणी असू द्या, तिथं पंच कशाला असतायत, पंचांनी पाचवी दिशा बघितल्या पाहिजेत ना. जर तुम्ही पण नीट निर्णय नाही दिला तर एखाद्याचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. ह्या कुस्तीवर माझा जाहीर निषेध आहे. आणि खरा महाराष्ट्र केसरी कोणी आपल्यालाच माहिती आहे. <coughs> चला, पण मला एवढंच म्हणायचं आहे, काल कुस्तीला गालबोट लागले, जेणेकरून पैलवानाने सुद्धा लात मारली. बरेच लोक त्याला म्हणतात लात नव्हती मारायला पाहिजे, लात नव्हती मारायला पाहिजे, पण कुठेतरी जर पैलवानांचा तोल जात असेल तर पंचांनी ओळखून घेतलं पाहिजे की आपण काय करतोय. ह्यामुळं पोरं तब्येती बनवायला तयार होत नाही, कुस्तींच्या आखाडे बंद पडले नाही पाहिजे, एवढंच मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो.